काय गमक आहे यामागचं की अशी राज्य जी भाजपच्या हातात येऊ शकत नाही तीही Vinod Tawade सहजतेनं भाजप प्रणित करतायत?
नाही, मुळात कोणी Vinod Tawade एक करत नसतं. शेवटी भारतीय जनता पार्टीची एक आमची आठ सरचिटणीस महासचिवांची एक टीम आहे आणि त्यांच्यामध्ये कामाचं काही ना काही वाटप होत असतं.
हम्म.
त्यात थोडं पॉलिटिकल अँगल एखादा जास्त असणारे दोघं तिघं आम्ही असतो, तर त्यात आमच्याभोवती ते कामाचं वाटप होतं आणि कोणी एक Vinod Tawade नसतो. तर ह्या सगळ्या ऑपरेशन्समध्ये एक टीम लागलेली असते, त्यात काही मंत्री असतात, काही पदाधिकारी असतात आणि अशा सगळ्यांचं कॉर्डिनेशन होत फायनल तो रिझल्ट जो दिसतो. आता बिहारचा मी प्रभारी आहे, त्यामुळे ते थोडं माझ्या नावाने जास्त त्याचं क्रेडिट आहे किंवा मला कामही त्यात थोडं जास्त होतं. पण प्रामाणिकपणे सांगतो, हे कुठल्या एका माणसाचं काम नसतं, ते एक चांगलं टीमवर्कचं हे काम होतं आणि त्यातनं काम फत्ते होतं.
पण ते नितीश कुमारांना भाजपनं दिली तर कोणती गोळी दिली? म्हणजे असं काय झालं की आत्ता वर्षभरापूर्वी गेलेले नितीश कुमार परत भाजपकडे आले?
नाही, मुळात नितीश कुमारजी भाजपकडनं वेगळे का झाले, तर त्यांचे आमदार कमी असताना त्यांना मुख्यमंत्रीपद भाजपने देऊ केलं होतं.
हम्म.
तर ते दिल्यानंतर स्वाभाविकपणे आपले आमदार पंचेचाळीस, यांचे अठ्ठ्याहत्तर असं असताना ती एक भीती असते की भारतीय जनता पार्टी हे आपल्याला सुपरसीड करून टाकेल. आणि त्याचवेळी लालूजींनी त्यांना एक अशा प्रकारचं आश्वासक दाखवलं की केंद्रातल्या लोकसभेच्या निवडणुकीला विरोधकांचं एक एकत्रीकरण होईल, एक आघाडी होईल आणि तुम्ही त्याचे निमंत्रक व्हाल. नितीशजी हुशार आहेत, त्यांना माहिती आहे की निमंत्रक झाल्यानंतर आपण काही प्राईम मिनिस्टर होणार नाही जरी चेहरा झालो, पण चोवीसच्या एप्रिल मेला लोकसभा होणार आणि पंचवीसमध्ये विधानसभा होणार. तर हा जो पी एमचा चेहरा आपल्या देशभरात जाईल त्याचा उपयोग आपल्या बिहारमध्ये निवडणुका पुन्हा चांगल्या ह्याने जिंकायला उपयोग होईल हे त्यांच्या मनात होतं.
हम्म.
पण जवळजवळ सव्वा महिन्यापूर्वी ज्यावेळी खरगे साहेबांना इंडिया अलायन्सने प्रमुख निमंत्रक केलं, त्या नितीशजींची निराशा झाली आणि ती निराशा आम्ही टिपली.
निमंत्रक केलं.
खरं म्हणजे
पण अनेक जण सांगतात की नितीश कुमारांना अनेकदा सांगितलं की तुम्ही निमंत्रक व्हा, तुम्ही संयोजक व्हा, मग अशा परिस्थितीत त्यांनीच नाकारलं की नको मला म्हणून, कारण त्याच्या अगोदर चर्चा सुरू होती का?
खर खरगे अध्यक्ष, पी एमचा चेहरा नितीश होणार नाही, तर त्या निमंत्रकाला काही अर्थच नव्हता.
हम्म. हम्म.
आणि त्यामुळे आपल्याला लालूंनी BJP पासून वेगळं करायला हे लालूच दाखवलं होतं, हे त्यांना कळलं. आणि त्याचबरोबर जमलं तर नितीश कुमारांची जे डी यू तोडायची, त्यातले नऊ दहा आमदार घ्यायचे आणि तेजस्वीला मुख्यमंत्री करायचं, हा प्रयत्न लालूजींनी केला जो नितीशजींनी पाहिला, त्यांच्या लल्लन सिंगच्या माध्यमातून त्यांनी हा पाहिला त्यातला.
हम्म.
त्यामुळे त्यांना पक्क ठाऊक होतं की लालू आपलं स्वतःच्या मुलाला मुख्यमंत्री करायला आपला वापर करतायत आणि हे त्यांना जाणवलं आहे, हे आम्ही टिपलं. आणि मग आम्ही त्याच्यानंतर जी काही प्रक्रिया चालू केली त्यातनं यश आलं की हे सरकार बनलं.